हॅलो, हाय मित्रांनो, कसे आहे तुम्ही? छानच असाल अशी मी आशा करते. मी पण छान आहे. आणि मी आज आपल्या चाळीस पंचेचाळीस पन्नासपर्यंत वय असणाऱ्याबद्दल बोलणार आहे बरं का. बऱ्याच जणाला असं वाटत असेल की आता काय वय झालंय, आता काय पोरासोरांसारखं आयुष्य जगता येतं का? तर स्पष्ट मी सांगते की हो, जगता येतं, आपण जर जगलं तर. ऐकलं का? आपणच आपल्या मनामध्ये विचार जर ठेवतान आता काय वय झालंय, पोरासोरासारखं कसं जगायला येईन आपल्याला, इनी वय आलेत, जावई आलाय, सुनबाई आली, नातरुंड पत्रुंड झाले, अहो सगळेजण आहेत, मग काय आपलं आयुष्य संपतं का? आयुष्यातल्या म्हणजे आयुष्यातल्या सगळ्या त्या घडामोडी दुसऱ्या बाकीच्या त्या आपण त्यातून मुक्त होतो का? हां, जबाबदाऱ्या ज्या असतात ना त्याच्यातून मुक्त होतो का? मग आपण आपलं आयुष्य जगण्यातूनच का मुक्त व्हायचं, मला असं म्हणायचं आहे. हां, आता समजा आपला इनी वय आले, ते पण आपल्याच वयाचे आहेत, त्यांनी पण त्यांचं आयुष्य जगून घ्यायचं आणि तसंच आपण आपलं आयुष्य जगून घ्यायचं. ह्याच्यामध्ये वाईट काय आहे? हां, म्हणजे जावई, सून, लेक, मुलगी समजदार झालेत, तरुण आहेत, त्यांना कुठली गोष्ट लाजवणार आहे याच्यावर विचार करावा आपण, की आता या वयामध्ये आपण जर आपलं आयुष्य आनंदात जगलं तर आपल्या मुलांना काय वाटेल, हा विचार करावा करावा. जर असं कोणाला वाटत असेल ना की बाबा आपले तरुण मुलं मुली आहेत, जावई वय आहेत, आपण सगळं सोडून साईडला कुठेतरी शांत आरामात वयाच्या मानाने आयुष्य जगावा, शक्य आहे का? आ मुलं तरुण आहेत, समजदार आहेत, मग आपली जबाबदारी सं संपते का? संपते? नाही संपत. कळलं का? मग आपण आपलं जगणं का सोडायचं? का सोडायचं सांगा बरं? आ उलट आपण आपला जे जगता येत नाही ना, तेच मुलं मुली छोटे छोटे असतात आणि आपली परिस्थिती पण तशी गंभीर असते. त्यावेळेस आपल्याला आपलं तरुणपण वेस्ट घालवावं लागतं. त्याचा कधी कुणी विचार केला का? केला काय? वेस्ट जात नाही का आपलं आयुष्य तरुणपणात, वदवदीच्या जीवनात? मग मुलं मुली मोठे झाले, आपलं वय झालं तर कोणी कोणी म्हणतं भजन कीर्तन करा. का करायचं? एकमेकांना जीवाला जीवलग आहेत ना नवरा बायको, तर एकमेकांनी दोघांनी एकमेकांसोबत आयुष्य जे जगता आलं नाही ते जगून घ्यायचं. काय चुकीचं बोलते का? <laughs> आ? हम्म. म्हणजे तरुण मुलं मुली जेव्हा आपले होतात तेव्हा आपल्याला कुठल्या गोष्टी कळू देत नाहीत हो, सांगत नाहीत. त्यांची ते वागायला बघतात बाहेरच्या बाहेर. हे किती बरोबर आहे, किती बरोबर आहे सांगा बरं? चुकीचं आहे ना? तर त्या मुलानं तसं वागू नये. चुकीचं चुकीचं असं माझं म्हणणं आहे. हां, मुलानं मुलाच्या पद्धतीनं वागावा आणि आईबाप इथपर्यंत कुठल्या पद्धतीनं जगत आलेत, जगवीत आलेत, परपांच्या सांभाळीत आलेत, याचं भान ठेवून त्या आईबापाला होईल तेवढं आनंदात राहण्यासाठी कुठेतरी असं म्हणजे सपोर्ट करावा असं मला वाटतं या. पण काही काही जण काय करतात माहिती आहे का? तरुण मुलं मुली आपल्या स्वतःच्या आईबापाचा तर विचारच करत नाही तर पण दुसऱ्यांच्या आईबापाला ज्ञान देते. तर ए म्हातारडे, तुझं का वय आहे का? भजन कीर्तन जाऊन कर तिकडं, जा बस एखाद्या मंदिरात. इथं काय करायलीस? तुला शोभतंय का माझा मारून घ्यायला अशी? तू तुझं आयुष्य कशी काय जगू शकतेस? तुला काय अधिकार आहेत? तू तुझ्या पद्धतीने कशी काय तू स्वतःचं आयुष्य का जगतेस? तुला काय हक्क आहे? डायरेक्ट असे बोलतात हो सोशल मीडियावर.
तर तशा मुलांना काय म्हणायचं? हे किती बरोबर आहे? जाऊ द्या, सोडा. मग एवढं तरी नक्कीच आपण म्हणू शकतो ना, प्रत्येकानं प्रत्येकाच्या आईवडिलाचा विचार करावा. जेव्हा मुलं तुम्ही लोक तरुण असताना तेव्हा जे तुम्ही वागताय, आनंद घेताय, हा अधिकार तुमच्या आईबापाला पण होता. मग त्या टायमाला ते असे तुम्ही जे वागता ना चुकीचे, तसे तुमचे आईबाप वागलेच असतील हे कशावरून? नाही हो. जसं सगळंच बदलून जातंय ना, तसं आपण कितीही म्हातारे झालो ना तर मग आपल्यामध्ये बदल का नको? आ का नको? अशी गोष्ट आहे. आता जेव्हा सोशल मीडिया तर असेल, पण ह्या सोशल मीडियावर माझ्यासारखे वयस्कर लोक कुठं होते? त्यांच्याकडे जेव्हा फोनच नव्हता तेव्हा दिसत होते का? मग आता जग बदललं या, प्रत्येकापाशी फोन आहेत, प्रत्येकाला सोशल मीडिया माहिती झाली. मग एकमेकांचं बघून लोक वागायलेत. वागा ना, आपल्या स्वतःसाठी वागा, एवढं खरं आहे बरं का. हां, आपल्या स्वतःसाठी वागायचं आणि दुसऱ्यांनाही होईन तेवढं आनंद द्यायला बघायचं. दुसऱ्यांचं आयुष्य हिसकटून घ्यायला नाही बघायचं. जसं की खरंचच ही तरुण पिढी ना समजून घेण्याच्या मूडमध्येच नसती हो. कधी कधी तर असं जाणवतंय मला, जेव्हा मला कमेंट करून तरुण पिढीतले मुलं मुली बोलतात ना, तेव्हा मी काय ह्यांचा तरुणपण हिसकावून घेते का काय? त्यांच्या जागेवर हे मला बघतात का काय? म्हणून ह्यांच्या एवढं झोंबतंय, मिरचू लागतंय, ढण होते आणि त्यांना ती सहन व्हाय नाही म्हणून ते व्यक्त होतात. हो, मग असंच म्हणते माहिती आहे का? हां, अरे माझ्यापासून तुम्हाला का त्रास होतो? मी माझं आयुष्य जगते, मी तुमचं आयुष्य कुठे थांबवते? नाही, मला पण जीव आहे.
मी पण तुम्हाला बघते, तुम्हाला मी काही असं रोखण्याचा थांबवण्याचा प्रयत्न करते का? नाही. पण कुठेतरी माझं मन माझ्या स्वतःलाही प्रेरित असं करतंय की जगून घे, जगून घे, जगून घे, हे आयुष्य पुन्हा पुन्हा नाही. तर कुठं चुकतंय रे मायचा? म्हणून मी सगळ्यांना सांगते, माझ्या वयातल्या बायाला गड्यायला की बाबांनो, आपलं आयुष्य आपण जगून घ्या, कशाला कोणाकडे लक्ष देता हो? हा काय चुकलं का? आता आपलं आयुष्य जगून घ्या, आपलं आयुष्य जगून घ्या मी म्हणायले, ह्याच्या पुढं तुम्हाला काही असं म्हणायले का की तुम्ही जे वागायचं नाही तेच वागा? जसं की आता वयाच्या मानानं वयाच्या मानानं म्हणलं तर आपल्या बॉडीमध्ये चेंजेस आलेले असतात आणि त्याचबरोबर आपल्याला काही गोष्टीची जाणीव झालेली असती आणि त्या जाणीव झाल्यामुळं आपण कुठंतरी एक विचार करूनच जे काय करायचंय, जे काय वागायचंय ते वागणार का नाही? एवढी बी लाज कशी काय सोडून देऊ शकतो माणूस? नाही नाही. मग असं का वाटतं लोकांना, अरे हिनं लाज सोडून दिली या कशामुळं? आता समजा मी घालत होते साडी, म्हणजे जेव्हा मी तरुण होते एकदम टकाटक हिलहिला, तेव्हा मी मेचक्यापर्यंत आकडून गेलेली साडी टाकून देत नव्हती. अजून एक वर्ष चलती या. असे विचार माझ्या स्वतःचे होते. ब्लाऊज ते उसवून गेलं तरी बी ते दपटायचं अंगामध्ये.
केसाचा बुचुडा बांधलेलाच, बुचुडा बुचुडा माहिती आहे ना, बुचुडा. हां, हे सगळं आयुष्य आपण हे जगलेलं आहे, जगलेलं. मग ते आयुष्य कसं होतं ह्याची जाण तर झालेलीच आहे ना आपल्याला. आणि आत्ताचं आयुष्य कसं आहे आपल्याला, आत्ताचं आयुष्य त्या आयुष्यावरून किती सूट होतं का नाही होतं याचं भान असणार हो, प्रत्येकाला असणार. हं. म्हणजे आपलेच मुलं जेव्हा लहान लहान असतात तेव्हा आपल्या मुलांमुळं आपण आपल्या त्या भावना, त्या इच्छा, आपल्या त्या गरजा बाजूला ठेवतो आणि फक्त आपण मुलांचा विचार करतो. करतो का नाही? आणि मुलं मोठे झाले की मुलं मुलांचाच विचार करते, तो आपला करते तर का? आ बाबा, माझी आई ह्या ठिकाणाला कधी गेलेली नाही, जर आपण तिला घेऊन गेलं, कशी बी असू द्या, ती आई हया, तिची काय लाज हया. मेचकीपर्यंत साडी जरी आकडलेली असली तरी बी ती आई हया. खरोखर सांगायचं मुलं म्हणते तर का आता? लाज वाटते मुलांना, लाज. मेचकीपर्यंत साडी आकडलेली आणि उसवलेलं ब्लाऊज जर आईच्या अंगावर घालून तिला तशा ठिकाणी कुठं घेऊन जायचं म्हणलं ना तर लाज वाटती, लाज. मग तेच मुलं जरा चांगले कपडे घाल, दुसरी नाही का साडी एखादी तुला, जम्पर ते घाल, निदान कमीत कमी असे तरी म्हणणार बरं का. ज्या ठिकाणी आईची गरज आहे त्या ठिकाणी तिला घेऊन जावाच लागणार आहे, तशा ठिकाणी सुद्धा जायचं म्हणलं घेऊन तर त्या आईला बदलावा लागतं, बदलावा लागत, स्वतःसाठी नाही पण मुलांसाठी. हे कोणी विचार केला का कधी? आ आता समजा तुम्हाला सांगते मी, बँकेत माझ्याशिवाय पैसाच निघत नाही, तर मग बँकेत जायचं या, मग मी अशा अवतारात जाऊ शकते का फाटकं तुटकं घालून? नाही जाऊ शकत. नाही मुलगं मुलगा नाही मानत. हां, ते सुटाबुटामध्ये आणि माय त्याच्या संग फाटक्या साडीमध्ये, त्याला कुठं चांगलं वाटतंय? मग ते म्हणतंय ना, स्वतःमध्ये थोडा बदल आण, दुसरे कपडे घाल.
म्हणजे ते मुलं त्यांच्या हिशोबानं जीवन जगते तर ते चालतं, आणि आपण आपल्या हिशोबानं जर जगाय बघितलं तर कुणालाच जमत नाही, बाहेरच्या याला बी घरातल्या याला बी का. हा, हे तर अन्यायच आहे की. जरा इमानदारीनं वागा, खरेपणा दाखवा. हा, कळलं का? तुम्ही सांगायच्या अगोदर, म्हणजे मुलांना सांगायच्या अगोदर त्यांची वागणूक बघून का होईना पण आपण आपल्या थोड्या आपल्यात बदल आणला तर काय बिघडलं? हा, आता माझा नवरा उठलं सुटलं कामाला जातंय, उठलं सुटलं कामाला जातंय, हं? तर मग मला वाटतंय माझ्या नवऱ्यानं बी कधीतरी चांगले कपडे घालावे, स्टँडर्ड राहावा, वाव, पायात बूट चांगला असावा, चार चौघामध्ये माझा नवरा चांगला दिसावा, असं मला बी वाटतंय की. मग हे विचार काय चुकीचे आहेत काय? चुकीचे आहेत असं मी म्हणायले. आपलं आयुष्य आपण जगा, ह्या पद्धतीनं जगा. हां, उगाच आपलं कुठल्या कुठं विचार करायचे नाही तर बरं का. आयुष्य जगा पण कुठल्या पद्धतीनं जगा हे तुम्हाला थोडक्यामध्ये का होईना पण सांगितलंय. तर बाकीचं आयुष्य ते सांगायचं नसतंय आपण कसं जगायला हवं, कारण की कुणाला जगता येते आणि कुणाला जगता येत नाही, आणि ज्याला जगता येतंय त्याला बी टायमाला मिळत नाही. हे सत्य तितकंच आहे. त्याच्यानं त्याच्यावर पांघरून टाकलेलंच बरं. कळलं का लास्टाचा शॉट तुम्हाला? आ म्हणजे आयुष्य वेगळ्या पद्धतीनं जगायला जरी जगू वाटलं तरीही तिथे आपल्या अपेक्षा कधी कधी पूर्ण होऊ शकत नाहीत. हां, त्या अपेक्षा जर भंग होत असतील तर त्याच्यावर पांघरून टाकलेलंच बरं ना. कळलं का? पण आयुष्य लय भारी आहे दुसरं बी जगायला, त्याला म्हणते तर स्वतःसाठी जगा. हां, वेगळ्या पद्धतीनं जगायचं म्हणलं ना तर ते कुठं ना कुठं काही ना काही दुसऱ्याला बी इन्व्हॉल्व करावं लागतं या.
एकट्यानं जगून तशा आयुष्यामध्ये मज्जा येत नाही, येते का? तर स्वतःचं आयुष्य जगण्यासाठी ते वेगळ्या पद्धतीनं जगायचं आणि त्या वेगळ्याच पद्धतीनं जगायचं म्हणलं तर त्याच्यासाठी दुसऱ्याला इन्वॉल्व करावं लागतं. आणि मग आपल्या अपेक्षा पूर्ण होत्यात नाही होत्यात तशा ठिकाणी हे कुणी कुणाला सांगू शकत नाही. अगदी नवरा बायकोचा जोडा असला ना तरीही कधी बायको सपोर्ट करते तर नवरा मागं सरतोय, कधी नवरा सपोर्ट करतोय तर बायको मागं सरते. त्याच्यानं तेवढं त्या भानगडीत नाही पडायचं. आता वय झालंय असं समजायचं तिथं, असं समजायचं तिथं आणि पांघरूनच टाकून ठेवायचं. कळलं का? लास्ट टोला घ्या समजून आणि कमेंट करून सांगा जरा मला. हा चला बाय.